SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. मी खासदार नव्हतो, परंतु सतत जनतेत राहिलो. मात्र या उलट जे विद्यमान खासदार होते ते मात्र सतत शूटिंगमध्ये व्यस्त राहिले. कधीही मतदारसंघातील गावांना भेट दिली नाही, कुठे फिरकले नाही. तेच पुन्हा मतदारसंघात मते मागायला येतात. लोक एवढीही वेडी नाही, अशा शब्दात माजी खासदार shivajiraoadhalraopatil यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली. शिरूर तालुक्यातील तरडोबाची वाडी येथे गावभेट दौऱ्यात माजी खासदार shivajiraoadhalraopatil यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते.
नाशिक रेल्वेचा प्रकल्प असेल, आमच्या समोरच्या उमेदवारांनी त्याची किंमत 16,000 कोटी लिहिली की 19,000 कोटी लिहिली काय माहिती नाही, पण आजची त्या प्रकल्पाची किंमत जवळजवळ 24,000 कोटी रुपये. आज आम्हाला भेडसावणारे काय प्रश्न आहे भागातले? ट्रॅफिकचा पुण्यनगर असेल, शिक्रापूरची ट्रॅफिक बघा, तिकडं लोणीकंदची ट्रॅफिक बघा, या सगळ्या ट्रॅफिकची दुरावस्था जर पाहिली तर त्याच्याकडे मला वाटत नाही कोणी 5 वर्षात गेल्या 5 वर्षात लक्ष दिलंय. आज शिक्रापूर चाकण तळेगाव रस्ता असेल, ही सुद्धा ट्रॅफिक आहे, चाकणची ट्रॅफिक आहे. आता ह्या गोष्टी कुणी करायच्या असतात? ते काही आमदारांचं काम नाही, ही काही स्थानिक दुसरे कोणाचे काम नाही. हे करण्यासाठी मोदीजींच्या विचाराचा खासदार आहे तो पाहिजे. दुर्दैवानं आपण गेल्या वेळेला सत्तेतला खासदार निवडून न देता विरोधी पक्षातला खासदार निवडून दिला आणि एकही रुपयाचं काम या मतदारसंघामध्ये म्हणावं असं झालं नाही. आपण आपल्या सगळ्यांनी सारासार विचार करून ठरवावं की काय नक्की आपल्या मतदारसंघामध्ये ज्याला आपण निवडून दिलं, एक भावनेच्या आहारी गेले, आता तोच कलाकार पुन्हा एकदा निष्ठा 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 करत आपल्या समोर उभा राहिला. दोन तीनच गोष्टी आहेत त्यांच्यावर, निष्ठा, संसदरत्न आणि चांगली भाषा. शेतकऱ्यांसाठी नक्की काय केलं? त्याच्या मुळाशी जाऊन विचार केला तर शेतकऱ्यांसाठी काही काम केलं नाही, फक्त भाषणं करणं, संसदेमध्ये जाऊन मोठी मोठी भाषणं करणं, चांगली भाषणं करणं म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नाही. इथं त्याचा पर्याय म्हणून गेले 5 वर्ष खासदारकीची जी कामं आहे, खासदारकीच्या जबाबदाऱ्या आहेत त्या मलाच पार पाडाव्या लागल्या. कोणाचाही ट्रान्सफॉर्मर जळाला, खासदार तर उपलब्ध नाही, मग चला दादा आहे, पर्याय कोण आहे? दादा आहे. तहसीलदारला फोन करायचा, खासदाराला फोन लावा, खासदार नाही, मग पर्याय कोण आहे? दादा आहे. पोलीस स्टेशनला काय झालं, कोणाची मारामारी गडबडी, तर पर्याय कोण आहे? दादा आहे. 5 वर्ष मी करत राहिलो.
आता 5 वर्ष रात्रीचा दिवस केला, उन्हातान्हाचा फिरत राहिलो सगळं मतदारसंघ, आणि मग आता लोकांना हे पटवायला लागले की निष्ठा निष्ठा. अरे निष्ठा कसली? निष्ठा असावी ती जनतेशी असावी. निष्ठा असावी ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांच्याशी निष्ठा बाळगा ना. तुम्ही काहीतरी निष्ठेचं भांडवल करून करण्यापेक्षा तुम्ही काय केलं आणि काय करणार हे सांगा. मला कोणावर टीका करण्यापेक्षा मी हे सांगेल की मी 5 वर्षात काय केलं तर तुम्ही पाहिलं. आज आपल्याकडं या पंचक्रोशीमधला सगळ्यात शिरूर ग्रामीणचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. लोकसंख्या वाढली, शहराच्या बाजूच्या आजूबाजूच्या आपल्या वस्त्या वाड्या आहेत, लोकसंख्या वाढल्यानंतर पिण्याच्या पाण्याचं सुद्धा व्यवस्थित बसून नियोजन केलं पाहिजे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.